आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत बावीस फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. बावीस फेब्रुवारी रोजी जागतिक विचार दिन असतो. बावीस फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. अठराशे एकोणावीस स्पेनने फ्लोरिडा पाच दशलक्ष डॉलर्सना अमेरिकेला विकले. एकोणावीसशे चौवेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये सोव्हिएत रेड आर्मीने क्रिमिया प्रदेश पुन्हा ताब्यात घेतला. एकोणावीसशे अठ्ठावन्न इजिप्त आणि सिरिया यांनी संयुक्त अरब प्रजासत्ताक स्थापन केले. एकोणावीसशे सव्वीस जागतिक विचार दिनची सुरुवात झाली. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर इस्लामिक सहकार्य संघटना सदोतीस देश आणि बावीस राष्ट्रप्रमुखांनी बांगलादेश देशाला मान्यता दिली. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर श्री यशवंत विष्णू चंद्रचूड यांनी भारताचे सोळावे मुख्य न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. एकोणावीसशे एकोणऐंशी सेंट लुसियाला ब्रिटनपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे शहाऐंशी फिलिपिन्समध्ये जनशक्ती क्रांतीची सुरुवात झाली. बावीस फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. सतराशे बत्तीस जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष. अठराशे छत्तीस पंडित महेशचंद्र न्यायरत्न भट्टाचार्य महा महापोध्याय. अठराशे सत्तावन्न हेनरिच हर्ट्स जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. अठराशे सत्तावन्न लॉर्ड बेडन पावेल स्काउट चळवळीचे प्रणेते. अठराशे त्रेसष्ट चामराजेंद्र ओडियार म्हैसूरचे राजे. एकोणावीसशे चौसष्ट Ed Boon Mortal Kombat video गेमचे निर्माते. एकोणावीसशे पंच्याहत्तर ड्रू बॅरीमोर अमेरिकन अभिनेत्री. बावीस फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. अठराशे पंधरा स्मिथसन टेनांट हिरा हा कार्बनच असतो हे प्रयोगावरून सिद्ध करणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ. एकोणावीसशे पंचवीस Sir Thomas Lifford Albert clinical थर्मोमीटरचे संशोधक. एकोणावीसशे चौवेचाळीस कस्तुरबा गांधी. एकोणीसशे अठ्ठावन्न मौलाना अब्दुल कलाम आझाद स्वातंत्र्य चळवळीतील विद्वान नेते, भारताचे पहिले शिक्षण मंत्री. दोन हजार विनायक सदाशिव वाळिंबे लेखक व पत्रकार. दोन हजार दामोदर दिनकर कुलकर्णी प्रकाशक. दोन हजार नऊ प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे लेखक. दोन हजार बारा सुखवीर भारतीय लेखक आणि कवी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.